Satara त होणाऱ्या नव्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या पार्श्वभूमीवर फलटणमधील मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेच्या विद्यार्थ्यांमध्ये साहित्याबद्दलची ओढ निर्माण करण्यासाठी एक स्तुत्य पुढाकार घेतला आहे. श्रीमती प्रेमला काकी प्राथमिक विद्या मंदिर तसेच श्रीमती प्रेमलाताई चव्हाण हायस्कूल व ज्युनियर कॉलेजचे विद्यार्थी या संमेलनाला विशेष भेट देणार असून या अनुषंगाने विद्यार्थ्यांनी महाराष्ट्र साहित्य परिषद phaltan शाखेला सदिच्छा भेट दिली. या भेटीदरम्यान साहित्य परिषदेचे Satara जिल्हा प्रतिनिधी रवींद्र बेडकीहाळ आणि शाखा कोषाध्यक्ष सौ अलका बेडकीहाळ यांनी विद्यार्थ्यांना सोप्या भाषेत साहित्याचे महत्त्व समजावून सांगितले. यावेळी विद्यालयाचे उपक्रमशील प्राध्यापक व ग्रामीण कथाकथनकार रवींद्र कोकरे तसेच उपशिक्षक बापूसाहेब गायकवाड, अभिजित गायकवाड आणि सत्यजित कदम यांची उपस्थिती होती.
कोकरे सर आणि त्यांचे सर्व सहकारी आणि आपण अगत्यानं या ठिकाणी महाराष्ट्र साहित्य परिषदेला भेट द्यायला आलात, याबद्दल मी महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या वतीनं आपला अत्यंत आभारी आहे. साहित्य हे असं उपजत असतं आणि लहान मुलांच्या बाबतीत सांगायचं झालं तर तुमच्यापासूनच साहित्य सुरू होतं. साहित्याची सुरुवात ही मुलांपासून सुरुवात होते. कशी ते मी तुम्हाला दाखवतो. उठ
उठ बाई.
आता नॅचरल जसं होईल तसं कर. काय येईल तोंडात, काय येईल, आई ना.
हा, वा वा.
मी आता एका लहान मुलीला चिमटा काढला, मुलाला काढला, तर तोंडातनं काय शब्द येतो? आई. आणि समोर तुम्हाला वाघ, साप अमुक दिसला तर तुम्ही काय म्हणता? अरे बापरे. हे दोन शब्द ही साहित्याचा शुभारंभ आहे. म्हणजे साहित्य कोणापासून सुरू होतं? तुमच्यापासून सुरू होतं. आणि नंतर ते शब्द जो लेखक असतो, जो कवी असतो, त्या शब्दांची गुंफण करतो आणि मग तुम्हाला जी पुस्तकं वाचायला मिळतात त्यात ते शब्द आकार घेतात आणि तुम्हाला ते लेखन म्हणून, वाचन म्हणून ते तुमच्या शाळेमध्ये शिकवलं जातं. बरोबर आहे? म्हणून आपल्या साहित्याची सुरुवात आपल्यापासूनच होते, ते आपण पुढं जपलं पाहिजे. छान छान पुस्तकं गोष्टीची वाचली पाहिजेत, तर आपल्याला आपण करमणूक तर करू, मनोरंजन तर करू, पण साहित्याचा विस्तार ज्याला म्हणतो तो तुमच्यापासून मुलांना सुरू होणार आहे. पण तुम्ही ज्या कविता पाठ करता त्याच्यामध्ये एक गेयता असते, लयता असते. जेव्हा तुम्ही कविता ती म्हणत असता किंवा गाणं म्हणत असता किंवा तुमच्या शरीरातील सर्व अणु, रेणू, तंतू हे सगळे त्याला एकरूप झालेले असतात. म्हणून साहित्य हे मनाशी एकरूप होतं आणि ते आपल्याला जोपासायचं आहे. साहित्य संमेलन जे Satara ला होणार आहे ते कशा करता होणार आहे? त्यातला एक दिवस बालकुमार साहित्यासाठी आहे, खास राखीव ठेवला आहे आम्ही.
अरे वा वा, अडचण.
त्या एक दिवसामध्ये बाल साहित्याचे सगळे लेखक आहेत, जे कवी आहेत, गीतकार आहेत, ते ते त्या ठिकाणी येणार आहेत.
आणि त्यांच्याकडनं आपण ते शिकणार आहोत. पण तुम्ही आता ज्या वयामध्ये आहात त्या वयामध्ये तुम्ही एवढंच करायचं की चांगली चांगली पुस्तकं वाचायची, नसली आपल्याकडे तर सरांच्याकडनं मागून घ्यायची आणि सरांच्याकडे नसतील तर आमच्याकडे यायचं, आम्ही तुम्हाला पुस्तकं देतो. पण लहानपणापासून पुस्तकं वाचण्याचं, कविता वाचण्याचं आपल्याला वेड लागलं पाहिजे. आणि तुम्हाला माहिती आहे, एखादं वेड लागलं तरच माणूस चांगलं काम करू शकतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या तेरा चौदाव्या वर्षी प्रतिज्ञा घेतली की स्वराज्य उभं करणार. सगळेजण त्यांना म्हणायचे, आईसुद्धा, जिजामाता राणीसाहेबसुद्धा त्यांना म्हणायचे की काय वेडा आहेस तू. ते सगळे मावळे पण म्हणायचे काय वेडा आहेस तू, कारण त्यावेळेला मोगलांचं आक्रमण खूप होतं. विजापूरच्या आदिलशाही आपल्या विरुद्ध लढत होती आणि आपल्या मावळ्यांना, मराठ्यांना, ब्राह्मणांना, हिंदूंना सगळ्यांना त्याचा त्रास होत होता. म्हणून शिवाजी महाराजांनी ठरवलं की मी माझं स्वराज्य नाही उभारणार, मी रयतेचं स्वराज्य उभारणार. तर रयत म्हणजे कोण? तुम्ही सर्व मुलं, आम्ही सर्व ही रयत. मग त्यांना ते वेड लागलं आणि ते वेड लागता लागता एवढं वेड लागलं की त्याने अख्खं हिंदवी स्वराज्य उभं केलं, हे आपल्याला तुम्हाला माहिती आहे. म्हणून वेड लागणं हे काही वेड्यापणाचं लक्षण नाही आहे, वेड लागणं हे चांगलं लक्षण आहे. तसं तुम्हाला वाचनाचं वेड लागावं, लेखनाचं वेड काढावं, चित्रकला चित्र काढण्याचं वेड, गाण्याचं वेड लागावं, अशी सगळी वेड तुम्हाला लागावी आणि त्यासाठी तुमचे शिक्षक तुम्हाला मार्गदर्शन करतील अशा अपेक्षा ठेवूया. आपण इथं आलात त्याबद्दल धन्यवाद.
यावर्षी तुम्ही जो नव्याण्णव अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन Satara त घेतलेलं आहे, त्यामध्ये आमचा एक थोडासा खारीचा वाटा आहे. आमची सारी मुलं साहित्य संमेलनाला भेट देण्यासाठी येणार आहेत आणि कथाकथन ऐकण्यासाठी सुद्धा ती येणार आहेत. तर आपण त्यांना परवानगी द्यावी आणि ती मुलं निश्चित तिथं येणार आहेत.
या
यानंतर हां सगळी मुलं आणणार आहे, म्हणजे एक गाडीच करून
किती येणार आहे? तुमच्या माहितीसाठी सांगतो, आपले जे गुरुवर्य आहेत रवींद्र कोकरे, हे चांगले उत्तम साहित्यिक आहेत, लेखक आहेत आणि त्यांनी काही पुस्तकं चांगली लिहिलेली आहेत आणि ते उत्तम वक्तृत्व आहे, त्यांचं कथाकथन अतिशय चांगलं आहे. तर ते कथाकथन लक्षात घेऊन आम्ही महाराष्ट्र साहित्य परिषदेने त्यांना खूप मोठी संधी देण्याचा प्रयत्न दरवर्षी केला आहे. यावर्षी आवाक्यात नसताना सुद्धा आम्ही त्यांना संधी दिलेली आहे आणि इथून पुढं त्यांचं स्वतंत्र शाखा काढून त्यांनी आता काम करावं असंही आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. तेव्हा त्या पद्धतीनं त्यांनी काम करतात. त्याला दाद देण्याकरता जर तुम्ही येणार असाल तर तुमचं स्वागत आहे.
येणार का? यानंतर आपल्या मार्गदर्शिका आदरणीय बेडक्या.
हॅलो. हां.
महाराष्ट्र साहित्य परिषद phaltan शाखेचे व Satara जिल्हा प्रतिनिधी रवींद्र बेडकीहाळ, माननीय कोकरे सर, गायकवाड सर आणि दोन्ही आपले जो आणि शिक्षक त्यांची नावं मला माहिती नाहीत, पण ते उपस्थित असलेले आपले सर्व गुरुजन आणि विद्यार्थी मित्रांनो, आज तुमच्या दोन्ही त्या सगळ्या सरांनी जो वेगळा उपक्रम केला की मुलांना महाराष्ट्र साहित्य परिषद phaltan शाखेसंबंधामध्ये माहिती व्हावी म्हणून इथपर्यंत आणलं, त्याबद्दल अगोदर त्या दोघा सगळ्या शिक्षकांचे मी आभार व्यक्त करते. कारण लहान वयामध्येच शिक साहित्य म्हणजे काय हे कळणं महत्त्वाचं. आता सरांनी सांगितलं साहित्य आपल्यापासून तयार होतं, पण हे वाचनाची गोडी आपल्याला ह्या वयात लागली तर आपण मोठेपणी सुद्धा छान कोकरे सरांसारखं कथाकथनकार होऊ शकतो, मोठा लेखक होऊ शकतो, साहित्यिक होऊ शकतो. ही खूणगाठ मनामध्ये आपण बांधली पाहिजे. आणि वाचनासाठीच जे लागणारं साहित्य, छोटी बाल साहित्य असतील, ते पुस्तकं असतील, ते पुस्तकं आपल्याला सहज शाळेमध्ये सुद्धा उपलब्ध होतात. आणि त्या वाचन वाचनानं आपले विचार प्रगल्भ होतात, आपली शब्दसंपत्ती वाढते. आपल्याला बघा विरुद्धार्थी शब्द, समानार्थी शब्द, वाक्प्रचार हे सगळं असतं, निबंध लेखन, कथा लेखन. वाचनामुळं आपल्याला जर आपली भाषा समृद्ध झाली तर आपलं वाचन पण चांगलं झालं तर लेखनही सुधारतं. म्हणजे आपला हे अन्य पुस्तकं वाचताना आपल्याला वेगवेगळ्या प्रसंग, उदाहरणार्थ श्यामची आई वाचलं तर आपल्याला श्याम तिच्या आईकडून कसं शिकला हेही कळतो आणि छोट्या छोट्या गोष्टीतून त्याच्या आईनं श्यामला कसं जगताना प्रत्येक गोष्टीला कसं दोन तोंड दिलं पाहिजे हे सुद्धा सांगितलं. या छोट्या गोष्टीतून आपल्याला कळतं. त्यासाठी श्यामची आई असेल किंवा अन्य जी पुस्तकं असतील तर ते आपण लहान वयामध्ये वाचली तर आपल्यावर त्याचा जीवनभर परिणाम राहतो. ते म्हणून वाचा. मोबाईल हे आहे पण त्याचासुद्धा जास्त वापर न करता वाचन संस्कृती आपण जपली पाहिजे, एवढं मी फक्त आपल्याला सांगते. आणि धन्यवाद मला यासाठी आपल्याला सांगण्यासाठी काही संधी दिली त्याच्याबद्दल मी आपली आभारी आहे. धन्यवाद.
आभार माना, आभार. कोण मानते आभार?
मोठा आभार मान.
चला, आज आम्ही महाराष्ट्र साहित्य परिषद शाखा phaltan. सुप्रभात.
हं, हं,
सुप्रभात. माझे नाव ओम सागर घुले, इयत्ता सहावी. आज आम्ही तुम्हाला पुस्तक भेट देण्यासाठी आलेलो आहे.
हं, हं. असू द्या, असू द्या, असू द्या.
बरोबर.
बोल, हां बोल.
आम्हाला तुम्ही माहिती दिल्याबद्दल.
हं.
आम्हाला तुम्ही माहिती दिल्याबद्दल आम्ही आभारी आहे.
धन्यवाद.